64 कलांचा तू अधिपती, ज्ञानविज्ञानाचा उद्गाता, आबालवृद्धांचा आवडता, सकल संपन्नतेचा दाता, कार्यारंभी नमन तुझला हे विघ्नहर्त्या गजानना, सर्वांसी यशकीर्तीच्या वरदाने आशीर्वाद दे आज गजवदना.
नमस्कार. आज गणेश चतुर्थी. सगळ्या बाजारपेठा गेले 10-12 दिवस अगदी छान सजल्या आहेत. सगळीकडे मांगल्याची एक लहरच पसरली आहे. मिठाई, मोदकांचा आणि पेढ्यांचा घमघमाट, सगळीकडे मनाला प्रसन्न करणारी आरास. आज या गणेश चतुर्थीच्या मांगल्यांनी भरलेल्या प्रसन्न वातावरणात आपण सगळेच आज विघ्नहर्त्या गणपती बाप्पाकडे सगळ्यांसाठी प्रार्थना करूया. हे गणपती बाप्पा, सर्वांवर आपली अखंड कृपा राहो, सर्वांना आनंद समाधान लाभो, सगळ्यांचं जीवन मंगलमय हो. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. दाही दिशांना मांगल्याचा आज सुखद शिडकावा झाला. दाही दिशांना मांगल्याचा आज सुखद शिडकावा झाला. आज घरोघरी मंगलमूर्ती विघ्नहर्ता गणपती बाप्पा आला. आज घरोघरी विघ्नहर्ता मंगलमूर्ती गणपती बाप्पा आला. घराघरातील मनामनातून गुंजत राहतात एकोप्याचे स्वर. गणपती बाप्पांच्या मंगलागमनाने आज उजळले प्रत्येकाचे घर. घराघरात मंगलस्वरांच्या आवर्तनांनी आसमंत भारला. घराघरात मंगलस्वरांच्या आवर्तनांनी आसमंत आज भारला. कैवल्यातील परिमलाचा सुगंध भूलोकी सर्वत्र आज दरवळला. कैवल्यातील परिमलाचाच सुगंध भूलोकी आज सर्वत्र दरवळला. आज घरोघरी उकडीच्या मोदकांचा सुग्रास नैवेद्य केला. अबालवृद्धांच्या खवय्यगिरीला तर पारावारच ना उरला. लाडक्या गणपती बाप्पाच्या आरतीमध्ये सारेच आज झालेत तल्लीन. दुःख वेदनेचे कड विसरून होती बाप्पाच्या स्तुतीत लीन. आपण सारे एकची मागणे आज गणपती बाप्पाकडे मागूयात.
बाप्पा, तुमच्या कृपेने आम्ही सर्व सदैव सुखी आणि समाधानी राहू द्यात. बाप्पा, तुमच्या कृपेने आम्ही सर्व सदैव सुखी आणि समाधानी राहू द्यात. दाही दिशांना मांगल्याचा आज सुखद शिडकावा झाला. दाही दिशांना मांगल्याचा आज सुखद शिडकावा झाला. आज घरोघरी मंगलमूर्ती विघ्नहर्ता गणपती बाप्पा आला. आज घरोघरी मंगलमूर्ती विघ्नहर्ता गणपती बाप्पा आला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.